गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा हे नागरिकांच्या घरी 10 दिवस विराजमान असतात. 10 दिवसामध्ये नागरिक जी आपल्या लाडक्या गणरायाची पूजा अर्चना करून इच्छा आकांक्षा आपल्या गणरायाकडे व्यक्त करत असतात, त्याच गणरायाला आज 11व्या दिवशी निरोप देण्यासाठी नागरिक गर्दी करताना पाहायला मिळाले. यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषाने वातावरण निनादून गेलं होते. असंच लाडक्या गणरायाला नागरिक निरोप देत असताना या ठिकाणचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमर सोळंके यांनी.
10 दिवसापासून गणपती बाप्पा हे सर्व नागरिकांच्या घरी विराजमान असतात. आज 11वा दिवस आहे. गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी आता नाशिककर देखील सज्ज झालेले आहे. मी आता नाशिकच्या गाडगे महाराज पुलापाशी आहे. माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी नागरिक या ठिकाणी गाडगे महाराज पुलाजवळ गणपती बाप्पाची मूर्ती जी आहे विसर्जन करण्यासाठी येत आहे. काही नागरिक जे आहे गणपती बाप्पाची आरती करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. गणपती बाप्पा जे आहे 10 दिवस संपूर्ण नागरिकांच्या घरी विराजमान असतात. काही लोकांच्या घरी 1.5 दिवस असतात तर काही लोकांच्या घरी 5 दिवस गणपती बाप्पा हे विराजमान असतात. 10 दिवस गणपती बाप्पा नागरिकांच्या घरी विराजमान असल्याने गणपती बाप्पाकडे नागरिक जे आहे किंवा भाविक जे आहे आपल्या इच्छा आकांक्षा मागत असतात आणि 10 दिवस गणपती बाप्पाची सेवा जी आहे ते नागरिक या ठिकाणी करत असतात. गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी त्या नाशिककर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी करताना पाहायला मिळत आहे. मी अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.